नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मोंढाळा रोडवर अपघातात तरुणाचा दुर्दैवी मृत्यू, भावाचा घातपाताचा आरोप. पाचोरा मोंढाळा रोडवर 22 मार्च रोजी सायंकाळी 7:30 वाजता झालेल्या अपघातात 26 वर्षीय बांधकाम कारागीर हर्षल बाबुलाल तडवी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हर्षल बहिरामनगर येथील रहिवासी होते आणि त्यांच्या अकाली निधनामुळे कुटुंबावर एक मोठा आघात साहजिकच येणार आहे. हर्षलचा भाऊ यांनी या अपघाताला घातपाताची शक्यता वर्तवली आहे, ज्यामुळे या घटनेची तपास अधिक गंभीर बनला आहे. घटनेच्या वेळी हर्षल आपल्या मित्राला घराजवळ सोडण्यासाठी गेले होते, तेव्हा अचानक हा अपघात झाला. अपघातानंतर त्यांचा मृतदेह मोंढाळा रोडवर रस्त्याच्या कडेला आढळला. या अपघातात त्यांच्या डोक्यास गंभीर इजा झाल्या होत्या. मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आणल्यानंतर डॉक्टरांनी तपासून त्यांचा मृत्यू झाल्याची घोषणा केली. पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये या अपघाताचा नोंद करण्यात आली आहे. घटनेचे तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार सुनील निकम करत आहेत. पोलिसांनी घटनास्थळाच्या आसपासच्या परिसरात अधिक माहिती गोळा करण्यासाठी चौकशी सुरू केली आहे. हर्षल तडवी यांचे पश्चात वृद्ध आई, वडील, पत्नी आणि एक भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या अकाली मृत्यूमुळे कुटुंबावर संकटाचा काळ आला आहे. हर्षलच्या जाण्याने परिसरातील नागरिकांमध्ये आणि मित्रपरिवारामध्ये शोकाकुल पसरली आहे. हर्षल हा परिसरातील एक प्रामाणिक कामगार आणि सहानुभूतीशील मित्र म्हणून प्रसिद्ध होते. त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी अपघाताच्या तपासात पोलिसांनी सर्व शक्य तऱ्हेनं सहकार्य देण्याचे आश्वासन दिलं आहे. या घटनेनंतर स्थानिक प्रशासनाने अपघाताच्या बाबतीत जागरूकता वाढवण्याची आवश्यकता व्यक्त केली आहे आणि त्यामुळे भविष्यकाळात अशा दुःखद घटनांना प्रतिबंध करण्याच्या प्रयत्नात वाढ होईल अशी अपेक्षा लोकांमध्ये आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.